पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या दहा वर्षाच्या कार्यकाळात देशात अक्षरशः चमत्कार घडवला. पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढलं, ही एक अशक्यप्राय गोष्ट आहे. त्यामुळंच सध्या जगभरात मोदी मॉडेलची एकच चर्चा सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिरूरमध्ये म्हणाले. नरेंद्र मोदींनी आपल्या कार्यकाळात सर्वसामान्य माणसांचा प्राधान्यानं विचार केला. वीस कोटी लोकांना कच्च्या घरातून हक्काच्या पक्क्या घरात नेलं. साठ कोटी लोकांना जलजीवन योजनेच्या माध्यमातून पाणी उपलब्ध करून दिलं. ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य दिल्याची माहिती फडणवीस यांनी दिली.
मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये चमत्कार केला. दहा वर्षात पंचवीस कोटी गरिबांना पंचवीस कोटी गरिबांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचं काम मोदीजींनी केलं. आज जगाच्या पाठीवर जे अर्थतज्ञ आहेत ते सगळे चर्चा करतात, हे भारतातलं मोदी मॉडेल काय आहे की ज्यामध्ये दहा वर्षामध्ये या ठिकाणी पंचवीस कोटी गरीब हे गरिबी रेषेच्या बाहेर आले. आपण पाहू शकतो दहा वर्षामध्ये वीस कोटी असे लोक की ज्यांना त्या ठिकाणी कच्चं घर होतं, झोपडी होती, आज ते वीस कोटी लोक पक्क्या घरामध्ये आले आहेत. पन्नास कोटी लोक असे आहेत ज्यांच्या घरामध्ये चुलीच्या ऐवजी गॅस आलाय. पंचावन्न कोटी लोक असे आहेत ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं, आज त्यांच्या घरी शौचालय आहे. साठ कोटी लोक असे आहेत सत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर ज्या घरच्या माय माऊली हंडा घेऊन विहिरीवर जायच्या, नळावर जायच्या, नदीवर जायच्या, त्या साठ कोटी लोकांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी नळाच्या माध्यमातून दहा वर्षामध्ये मोदीजींनी पोहोचवलं. ऐंशी कोटी लोक असे आहेत की ज्यांना वीस दोन हजार वीस सालापासून मोदीजी मोफत रेशन देतात, त्यात सात कोटी लोक हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि मोदीजींनी सांगितलंय की पुढचे पाच वर्ष या सात कोटी लोकांना मोफत रेशन मी देणार आहे.
ज्यांच्यामुळं गावगाडा चालतो त्या बलुतेदारांचा आजपर्यंत कुणीही विचार केला नाही. नरेंद्र मोदी यांनी बलुतेदारांच्या विकासासाठी विश्वकर्मा योजना आणली. पारंपरिक व्यवसाय करणाऱ्यांना अर्थसहाय्य उपलब्ध करून दिलं. अनुसूचित जमातीच्या लोकांसाठी स्टँडअप योजना आणल्याचं फडणवीस म्हणाले. आदिवासी आणि शेतकरी यांच्यावरील खर्चात मोदी सरकारच्या काळात वाढ करण्यात आली. आदिवासी बांधवांसाठी पंचवीस हजार कोटी रुपयांची योजना मोदी सरकारनं आणली आणि शेतीचे बजेट पंचवीस हजार कोटींवरून एक पॉईंट पंचवीस लाख कोटींवर नेल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं.